देखी देखी बातों में तेरी. हॅलो, सुस्वागतम. <laughs> ओके, बोला. Hi. Hello Mukundji, thank you first like, thank you. <laughs> बोला, कशा आहात? झालं का जेवण? अं, मी मजेत आहे, तुम्ही सांगा. हो ना, भरपूर दिवसांनी लाईव्हला आली. शिंदेजी, भरपूर दिवसांनी आली लाईव्हला. मी मजेत आहे. मी काय मगाशी बोललो की <laughs> मजेत आहे मी. अं, जेवण व्हायचं आहे, जेवण करेल आता लाईव्ह झाल्यावर. अच्छा, जेवण झालं का? ओके. हो का? अच्छा, आठवण करत जावा. <laughs> बरं आहे ना मग.
ग्यारह बजे.
बरं आहे ना. आठवण. नाही, गरज नाही आहे. कशाला यायचंय? ओके, तुम्ही जाऊ शकता यार, माझ्या माझ्या लाईव्हमध्ये नाही पाहिजे तुम्ही. ओके, जाऊ शकता. असे असे बोलणारे नको. अ, शिंदेजी बोला. झाला का साईबाबाच्या मंदिरातला प्रोग्राम? ओ कोण, मी का? <laughs> मी नेहमीच फ्रेश राहते. हॅलो चंद्रकांतजी, बोला. कसे आहात? झालं का जेवण? ओ राजेंद्रजी नमस्कार, बोला. जेवण झालं का?
प्रवीणजी, गुजरात प्रोफाईल. ओ पटेलजी, पटेलजी ना गुजरात प्रोफाईल. मी अमरावतीला असते प्रवीणजी, बट आता पुण्याला आलेली आहे सध्या. येस, आली लाईव्हला. <laughs> राजेंद्रजी, येस. मी अमरावतीवर अमरावतीला असते चंद्रकांतजी, बट आता सध्या मी पुण्याला आलेली आहे. अ, पटेल जी, बहुत दिनों के बाद आए हो आप, बहुत दिनों के बाद. रवींद्र जी बोला नमस्ते. अच्छा, ब शिंदेजी, मस्त झाला का कार्यक्रम? ओके. हो हो, या भेटायला. पण नंबर नाही मिळाला बाळूजी, मला नंबर नाही मिळाला. अच्छा, हो का प्रवीणजी, पुण्याला आहात का तुम्ही? ओके. अच्छा, आउट ऑफ कंट्री थे. ओके, अच्छा है भाई, फिर आपका तो अच्छा है. <laughs> अ, राकेश जी, ओके, हाय, बोला. नाही, लंच व्हायचं आहे. राजेंद्र रवींद्रजी, मराठी येतं का? मराठी येतं तुम्हाला? शिवाजीनगरला, ओके. ओ सांज. हो का? <laughs> मी परत आली, तू पण आली का? Okay, thank you, thank you आल्याबद्दल. कारण भरपूर दिवस झाले लाईव्हला नाही आली ना, तर कोणी आलेलं नाही आहे जास्त, नाही तर भरपूर जण असतात. ॲक्च्युली एक वीकची गॅप आहे ना. मी पिंपळे गुरवला आलेली आहे, पिंपळे गुरव. प्रवीणजी. भीकी भीकी बातों में तेरी. नाही, जेवण व्हायचं आहे माझं. तुम्ही जेवण करताय? ओके, करा करा. हो, जेवण व्हायचं आहे ना रवींद्रजी, जेवण व्हायचं आहे. हो का? येत जाईल, मी तर येणार आहे. मी तर डेली येते. फक्त सं संडेला नाही येईल. आ- आली तर येऊन जाईल, पण नक्की नाही आहे. ओ प्रवीणजी, हो का? अच्छा. बाळूजी, अं, मला नाही ना, तुम्ही असं लिहावं लागेल तुम्हाला यार, मला तसं कळत नाही. सिक्कीम वॉल, काय गिफ्ट दिलं तुम्ही? काय गिफ्ट पाठवलेलं आहे? कॉमेडी किंग नमस्कार. गोकुलजी नमस्कार. सिक्कीम वॉल व्लॉग, काय गिफ्ट देताय? <laughs> नमस्कार. अं, राजेंद्रजी, किती वाजेपर्यंत? मी अं, बस पंधरा मिनटं राहील, जास्त वेळ राहत नाही मी रात्रीला. ओके. तुम्हाला बरीच भजनी मंडळ बघणार होते, पण त्या दिवशी लाईव्ह नाही तुम्ही आला. हो हो, बरोबर आहे, नाही आली मी त्या दिवशी. अच्छा, महिलाच होत्यात का? ओके. अ, सा सामी यार, सामी यार, अ, नाव नाही माहिती यार, पण नमस्कार. तुम्ही नमस्कार म्हटल्याबद्दल thank you, नमस्कार. ओ महेशजी, जय शनिदेव. अ, ओम शन शनिश्चराय नमः.
मी मराठी आहे, मराठी आहे. कॉमेडी किंग मराठी आहे मी. अं, महेशजी फ्री आहात? बोला. अं, बेनो माते कंपनी खोली है. अच्छा, अं, कहाँ पे? विधा विधावा बेनो. अच्छा पटेल जी, नई कंपनी खोली है? न्यू कंपनी, न्यू कंपनी क्या? नाही नाही रवींद्रजी, मी क्लासेस घेते पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचे. I T and computer branch. Twenty eight years झाले मला आता क्लासेस घेऊन. अच्छा, स्वाती फर्स्ट टाईम आल्यात. Okay, thank you, thank you first time आल्याबद्दल. A to Z grocery selling business expo a startup. Okay okay, फिर हमको तो फ्री मिलेगा. <laughs> हमको तो फ्री मिलेगा ना पटेल जी? मी अमरावतीला राहते. साईमर, अं, मला नाव माहीत नाही यार तुमचं. साईमी सामी यार जे काही असेल. अं, समीर आहे का ते? मला न- समीर आहे का? सॉरी, समीर आहे I think. लिहिताना वेगळं लिहिलं आहे तुम्ही. समीर आहे आहे ओके. मी अमरावतीला असते पण सध्या पुण्याला आलेली आहे. हो, एक मुलगी आहे रवींद्रजी, एक मुलगी आहे. अच्छा, बिजनेस आउट ऑफ कंट्री है. ओके, फिर कहाँ भेजेंगे हमें आपको? हाँ, आप हमको कहाँ भेजेंगे? अ, नाही, प्रॉपर्टी ब्रोकरशिप आणि शेती. रवींद्रजी, प्रॉपर्टी ब्रोकरशिप आहे आणि शेती आहे. अच्छा, उद्या लाईव्हला. ओके ओके. समीरजी बोला. सांज बोला. मॅडम, चांगल्या लोकांची चांगल्या व्यवसायाची सवय झाली की करमत नाही. हो, ते बरोबर आहे. अच्छा, तुम्ही पुण्याचे आहात का समीरजी? ओके. आई वडील माझे घरी असतात. एज झालं माझ्या वडिलांचं आता. पहिले शेती करायचे. शेतकऱ्याचीच मुलगी आहे मी. शेती करायची आणि मम्मी तर हाऊसवाईफ आहे. हाऊसवाईफ. रवींद्रजी, तुम्ही फर्स्ट पर्सन आहात जे विचारतात आहे की तुमचे आई वडील काय करतात. पिंपळे गुरवला समीरजी, पिंपळे गुरव. काटेपुरम चौक आहे ना, तिथेच आहे. अच्छा, नाशिकला राहता का? ओके ओके. साळुंकेजी, कॉमेडी किंग गोकुळ साळुंके. अं, तुमचं हे आहे का, यूट्यूब चॅनल आहे का? साळुंकेजी, यूट्यूब चॅनल आहे तुमचं?
आमच्याकडे आमच्याकडे सोयाबीन असतं, चना, अ, तूर म्हणजे हरभरा, चना म्हणजे हरभरा. अच्छा, ओके ओके. हो का? पिंपरीला. मी चिंचवडला राहायची. आठ वर्ष होती चिंचवडला, चाफेकर चौकात, काकडे पार्कला. आता रिटर्न गेलो आहे आम्ही. अमरावती प्रॉपर आहे आम्ही. प्रॉपर अमरावतीचे, तर अमरावतीला गेलो आता परत. सुरू होतं आमचं पिंपरीला अ, यायचं अ, मिसळ खायला. अ, पण मी म्हटलं राहू द्या. मिसळ चांगली मिळते ना पिंपरीला? नाही, जेवण व्हायचंय. जेवण व्हायचंय समीरजी. तुमचं झालं का? बातों में तेरी की पैकी. हॅलो अक्षयजी, हॅलो, हाय, बोला. हॅलो नागोरावजी, पुण्यामध्ये कुठे आले तुम्ही? मी पिंपळे गुरवला आलेली आहे. हो का? अच्छा, ओके. जेवण व्हायचं आहे. ओके समीरजी. मॅडम, मी तुमच्या आईवडिलां ओके, घरी गेली की सांगेल. अ, मंडेला जाणार मी, पण सांगणार. ओके रवींद्रजी, सांगेल सांगेल. कमेंटमध्ये कुठे बघायची असते कमेंट? हो, बरोबर आहे. अमरावतीला त्या राणाबाई खासदार आहेत ना? हो हो, येस, नवनीत राणा, येस. कुठे बघायची आहे कमेंट यार? अ, कमेंटमध्ये, अच्छा, कमेंटमध्ये पाठवलं. Okay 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 Baluji, okay, ठीक आहे, मी बघते बघते. हो हो, सांगते तुमच्याकडनं हाय सांगते. ओके. यवतमाळ, ओके, यवतमाळचे आहात का तुम्ही? अ, मी अमरावतीची आहे, म्हणजे विदर्भीयन आहोत आपण. नागोरावजी, आपण विदर्भीयन आहोत. मी मजेत आहे. अ, शकीलजी, फाईन, I am fine, मजेत आहे मी. हो का? कृष्णा आर के, कोण आहे हमशकल? बाळूजी, ओके, चालतंय. राणाबाईंना मी तर भेटत नाही त्यांना. <laughs> ओके कृष्णा, हो का? अच्छा अच्छा. अ, शकीलजी, काय करता तुम्ही? मी यूट्यूबर आहे आणि त्याच्यासोबत मी क्लासेस घेते पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचे अमरावतीला. I T and computer branch. आणि ट्वेंटी एट इयर्स झाले यार, ट्वेंटी एट इयर्स झाले मला क्लासेस घेऊन. हॅलो प्रवीणजी जळगावकर, बोला, कसे आहात? कसे आहात तुम्ही?
मा मान, अच्छा माना, मानाला का? मान म्हणताय का? मॅडम मी तुम्हाला भेटलो असतो वाराणसी. अच्छा हो, नव्वद किलोमीटर. नाही नाही, राहू द्या, नेक्स्ट टाइम भेटूया, नेक्स्ट टाइम. आता राहू द्या, नव्वद किलोमीटर म्हणजे भरपूर झाले ते. Hello Balaji, hello Shakilji. I T profession professional, अच्छा okay, professor, sorry, I T professor आहात. ओके, सेम र सेम सेम. नाही जेवायची आहे बालाजी, जेवायची आहे. Phase three, okay. अच्छा अं, नागोरावजी, ओ thank you Shakilji, thank you. Sopanji तुमचं काम नाही आहे माझ्या लाईव्हला. Okay bye bye. Hello Krishna, hello. मला छोटी मुलगी आहे एक, सेवन इयर्स ओल्ड. रवींद्रजी सात वर्षाची. अशोकजी नमस्कार, बोला कशा आहात तुम्ही? Bye bye Shakilji, bye, good night, see you again, see you. मी आठला आणि साडेनऊला लाईव्हला येते रे डेली. ओके शकीलजी, जेव्हा पॉसिबल झालं तेव्हा येत चला, जेव्हा झालं तेव्हा या. मी अमरावतीला असते अं, साळुंकेजी, बट आता सध्या पुण्याला आलेली आहे, पण अमरावतीला असते तशी. ओ thank you Krishnaji, thank you. Okay Shakilji, good night, good night. Yes Nileshji, yes, right right. म्हणूनच त्यांना हाईड करायचं. अं, मराठी आहे का? हो <coughs> सोनू पाटीलजी, मराठी आहे मी. Yes, I am Maharashtrian. Okay, and I love Marathi. Take care Shakilji, sweet dreams, take care. ओ हो का कृष्णा? अरे नाही झालं यार, पॉसिबलच नाही झालं माझं. अमरावतीला राहते सोनूजी, अं, अमरावतीला, बट आता सध्या पुण्याला आलेली आहे. पुण्याला आलेली आहे सध्या. बेटी बेटी बातों में तेरी. हॅलो, अं, भरपूर दिवसांनी आले गुलुपवाडजी, भरपूर दिवसांनी. हॅलो जयाजी, काय चाललं? उमेश सर तुम्ही जेवलात ना? अजून कुठे बघितलं नाही. काय चाललं उमेश सर? ओ तुम्ही ओळखता का? हां, बावीसला, येस येस येस, बावीसला येणार आहे. अ, मंडेला, मंडेला येणार आहे. Nine o'clock Parbhani. Okay, nine o'clock तुम्ही येणार आहे ना भेटायला? येस सोनूजी, येस येस. हो, एवढी इंग्लिश नाही समजत हो, मराठी बोल, मराठीच तर बोलते आहे, मराठीच बोलते आहे.
अ, ओ हो का? अच्छा, दाखवूया. मी आता सध्या पुण्याला आहे जयाजी, पुण्याला आहे. नाही नाही, काही एवढं नाही. ती सवय मला ॲक्च्युली क्लासेस घेऊन सवय आहे. क्लासेसची आणि सवय झालेली आहे. अं, करतोय करतोय कृष्णा आरके करतोय. अं, अच्छा, ओके ओके जयाजी, ओके. हो का? अच्छा, मला ती सवय झाली ना ॲक्च्युली. कसं माहीत नसतं ना पुढचा एजेड आहे की कसं, म्हणून मग जी लावायचं. राजेशजी, माझं नाव मेघा काळे आहे. मेघा काळे. हो हो, वाढवूया शिंदेजी, वाढवूया. नक्की नक्की. अं, निलेश बोलू का? निलेश चौधरी, निलेश बोलू? हां, निलेश बोलते. ओके ओके निलेश, ओके. हो हो, या या, नक्की या. करेंगे करेंगे. अभी अगस्त, ऑगस्टला करूया. हो हो, रोज येणार आहे लाईव्हला कृष्णा, डेली. नाही नाही, <laughs> असं नाही आहे. कसं समोरचा पर्सन, तुम्ही मला बघू शकता यार, पण मी नाही बघू शकत ना तुम्हाला, अ, त्याच्यामुळे. हो, न- येणार आता कृष्णा, डेली येणार. कसं आहे कृष्णा तू? जेवण झालं तुझं? हॅलो अशोकजी, हॅलो. काय झालं हसायला? तुम्ही? मला नाही माहीत आहे. मला कसं माहीत असणार आहे? अच्छा, झालं का? ओके. हॅलो हॅलो मोरेजी, बोला. नाही, व्हायचं आहे राजेशजी, व्हायचं आहे जेवण. तुमचं झालं? अच्छा, ठीक आहे का? ओके. भरपूर दिवसांनी बोलतोय रे कृष्णा आपण. भरपूर दिवसांनी बोलतोय. हो, मला वाटते, I think मी तुम्हाला ओळखते. I think येसुर्ण्यावरनं बोलताय का? <laughs> जयाजी, येसुर्ण्यावरनं बोलताय? जयाताई आहे का? अ, राम कृष्ण दोन्हीपैकी तुझं नाव कोणतं आहे? अ, रामकृष्ण नाव आहे त्याचं पूर्ण. यस, जी लावायला, यस. <laughs> नाही नाही, निलेश काका कसं बोलणार? अ, अ, बाळासाहेबजी, माझं नाव मेघा काळे आहे. अमरावतीवरनं अ, बोलते, पण सध्या पुण्याला आलेली आहे. प्रॉपर अमरावतीची. काका मजेत आहे. कृष्णा, काका मजेत आहे, पण काका नाही आले आहे. मी एकटीच आली आहे. अरे, मी एकटीच आली आहे पुण्याला.
हो, मेघा उमेश काळे, यस, माझं नाव आहे. हॅलो सायकोलॉजी, हाय, बोला. का बरं आडनाव आडनाव का बरं बदलायचं यार? आता काळे आहे तर काळेच राहील. अं, तुम्ही कुठे आहे? मी पुण्याला आहे रे कृष्णा, पुण्याला आहे. हाँ, सोते हैं पटेल जी, यस, सोने वाले हैं. अच्छा, माझ्या कॉलनीतून, ओके ओके, ठीक आहे. मनात विचार आला तुम्ही नाव सांगितल्यावर, मनात म्हटलं मॅडम आडनाव काळे आहे अशी <laughs> नाही, अशी कमेंट करावा. अच्छा, ओके ओके. मेघा दाडे, नाही कळलं मला, सायकोलॉजी नाही कळलं. तुमचं नाव आमच्या लक्षात राहत नाही मॅडम. नाही राहत का बरं? मेघा काळे सोपी तर नाव आहे. मेघा लक्षात ठेवा, Megha's Lifestyle आहे ना, मेघा लक्षात ठेवा. घरी संडेला निघणार, मंडेला पोहोचेल. मी अमरावतीला असते राजेशजी. अं, तब्येत बरी आहे माझी. सध्या पुण्याला आलेली आहे. तशी अमरावतीला, प्रॉपर अमरावती, प्रॉपर अमरावती. तेरी रामनवमी मी नाही केली. अच्छा, okay okay. Good night. Okay Krishna R K, good night. पुण्याला सहज आली रे, सहज आली, असं काही हे नव्हतं, सहज. गरीबाच्या कुटी आहे <laughs> असं नका म्हणू. अं, येऊया नाशिकला आली की भेटेल, भेटेल नाशिकला आली की. ओके. अमरावती म्हटल्यावर बच्चू भाऊंना प्रचार चांगला सुरू क असेल तिकडे. हो, आहे ना, आहे. अच्छा, अर्चना पुरण सिंग, <laughs> ओके ओके ओके. पण ती भरपूर जोरात हसते यार, मी एवढी जोरात नाही हसत. अं, निलेशजी एकदम एवढी जोरात, सॉरी निलेश, एवढी जोरात नाही हसत एकदम, ती भरपूरच हसते. झाले यार, वीस मिनिटं होऊन गेले, थांबूया थांबूया आता. उद्या भेटूया आठला. ओके. हॅलो गणेशजी, हॅलो, बोला, कशा आहात? गाणं बाग में गुल का अम, काय यार, बाग में बाग में अरे यार, गाणंच कोणतं म्हणूया? म्हणते थांबा. तुम्ही पण कपिल शर्मा शोमध्ये हं, तुम्हाला पण. अच्छा, मला? हो का? बघूया मग. नाही लक्षात आलं तर गाणं आठवा. मेघा रे मेघा रे, येस. मत परदेस जा रे, आज तू प्यार का संदेश. बरोबर आहे ना? पाठीकडून स्वयंपाक करून घेतला. कोणाकडनं? ताई, तुम्ही प्रत्येकाची कमेंट बघता. ओके. हो, मी प्रत्येकाची कमेंट वाचते. मॅडम, आपका सरनेम काली है, लेकिन आप कल नहीं काली नहीं दिखती है. अच्छा, ओके. तो लाईट इफेक्ट आहे. मी काळीच आहे. Okay, light effect. <laughs> Digambar जी, अ, पहली बार एक लड़की मेरा हाथ पकड़ कर, पहली बार एक लड़की मेरा हाथ पकड़, मला तर माहीतच नाही गाणं. हां, पह नहीं, एक लड़की को देखा तो ते म्हणूया आपण. ओके. एक लड़की को देखा तो ऐसा लगा जैसे मन में हिरन. <laughs> यार, मला गाणेच तर येत नाही. जाऊ द्या, बघूया बघूया. मला खूप आनंद. अच्छा, तुम्हाला शुभेच्छा दिल्या तर. हो, तुम्ही सांगितलं ना तुमचा बर्थडे आहे म्हणून म्हणून मी नाही करून घेतला स्वयंपाक. अच्छा, मुंबईला जाणार आहे. Okay okay. O okay, thank you Jayaji. Okay. बागों में बहार आई फूलों में. यार, मला असे गाणे नाही येत ना. तू लाईव्ह आल्यावर आम्ही पण लाईव्ह येतो, त्यामुळे आम्हाला तुझ्याशी बोलायला बरं वाटतं, कारण तू खूप गोड आहेस. Thank you Jayaji, thank you. तुम्ही बोलले होते मी व्हिडिओ आपणार आणि सॉन्ग बोलणार. हो <laughs> हो ना. अं, बिराजदारजी, हॅलो, हाय. हो का? Thank you Guravji, thank you, thank you यार, thank you. जेवण नाही व्हायचं आहे, व्हायचं आहे जेवण. अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे, जब तुम कहोगे, वही जहाँ कोई आता जाता नहीं. ओके. तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा जाता हूँ, जाना था कहीं और मगर तेरी ओर खींचा आता हूँ. ओके. <laughs> अं, गुलाब मला नाही माहित आहे.
अं, ते त्यांना केलं मी हाईड केलं, हाईड केलं. मी अशांना नाही ठेवत माझ्या लाईव्हला. नाही, जेवण व्हायचंय, जेवण व्हायचंय महादेवजी. सचिन सॉन्ग आहे, किशोर कुमार सिंगर आहे. अ, पहिली बार प्लीज एक साईडला पहा आणि एक बोला, एक अंतरा कोणता?
Second floor.
Megha eleven fifty झाले, आणखी आपलं जेवण झालेलं नाही. तुम्ही थांबून कंटाळा येत असेल, जेवण करून घ्या. अ, किती झाले? इलेवन? नाही नाही, not not eleven fifty, not eleven fifty, ten ten, दहा वाजून दहा मिनटं झाले. हो हो, पाठवेल पाठवेल सॉन्गचे. Yes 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 yes. Oh thank you. मी पण करते तुमच्या चॅनलला गोकुलजी, मी पण करते. ओके, thank you subscribe केल्याबद्दल. Comedy king Gokul Son Salunke. Okay. Madam कुठून आहात तुम्ही? मी अम- मी अमरावतीला राहते, पण आता सध्या पुण्याला आहेत महादेवजी. पुण्याला आलेली आहे, पण अमरावतीची proper, proper Amravati.
तेच ना, मी घरी येतोय आता. हा.
Thank you Rajeshji, thank you.
मी पण तेच ना, त्याच्यासाठी कॉल केला होता. काय होता?
वचन कराले साजना नाही माहीत ना. पाटलाचा बैलगाडा, पाटलाचा बैलगाडा मला येत नाही ना यार गाणे. तुम्ही कोणते कोणते गाणे म्हणायला लावते मला.
कुठं कुठं?
हा, पार्टी देऊया. सॉन्गचे व्हिडिओ पाठवून बोला, अं, पाहून बोला.
नाही, तो आला होता इकडं.
सॉन्गचे व्हिडिओ आता मोबाईलमध्ये ना.
काल पाऊस पडला होता की नाही, मग मी येणार आहे म्हणे.
नाही नाही नाही, ten five, ten five, yes.
मग येणार नाही म्हणे,
दहा दहा झाले. हम्म.
मग आता आज काय माहिती.
अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरा ही गुण गाए भारती, ओ मैया हम सब उतारे तेरी आरती. ओके. <laughs> देवाचं गाणं म्हटलं, देवाचं.
तेच विचारायचं होतं मला.
आज की मुलाकात, आज की मुलाकात बस इतनी, कल चाहे लेना. बापरे, असे गाणे तर मला कधीच येणार, कधी येणार असे गाणे? हा, बहीण रेंटनी राहते आणि फोर फ्लोअर आहे ना, ती सेकंडला राहते, म्हणून मग जातात ते थर्ड फ्लोअरवाले. हो ना, गाणं म्हणूया. मला पण झोप लागेल. <laughs> अच्छा. हां. अं, अरे हसबंड नाही आहे ना, मी पुण्याला आलेली आहे. हसबंड अमरावतीला आहे. अं,
हा.
आ, आ, वादा करो नहीं छोड़ोगे तुम मेरा साथ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ, छोड़ो नहीं. देखो क्या है, बस होते आता, बस बस बस, ठीक आहे, ओके, थांबूया आता. मला गाणे मी उद्या पाठ करून येते यार. उद्या मी तीन चार गाणे पाठ करून येते.
हाँ हाँ, कैसा है?
वादा कर ले साजना, तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तू न कहो के जुदा, ये वादा रहा ना होंगे जुदा, ये वादा रहा. ओके, उद्या मी पाठ करून येते गाणं. Okay,
And homecoming.
bye bye bye. नहीं छोड़ोगे हम कब कोई भी आपका साथ, वादा रहा. ओके ओके, अच्छा, okay, thank you thank you Salunkeji, thank you. हो हो, थांबते आता. अच्छा लागतं. <laughs> ओके ओके, ठीक आहे, thank you. ब okay, bye, good night, see you, sweet dreams, take care. उद्या आठला भेटूया. ओके, चला, bye bye. Okay, bye bye, good night, good night all of you, good night. Okay, उद्या भेटूया. Okay, bye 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 bye.